काल तर फायनल आहे कारण की आपल्याला कल्पना आहे की ही जी निवडणूक आहे आणि ज्यावेळेस मी मला मुद्दा तिकीट मिळालं त्यावेळेस मी ही उमेदवारी जी आहे ती जनतेला जनतेला करते त्यामुळे ही निवडणूक ही जनतेने हातात घेतलेली आहे आणि जनतेच्या विरुद्ध प्रस्थापित असल्यामुळे उद्याचा विजय हा जनतेचा असणार आणि जनतेच्या समोर कोणीही जिंकू शकत नाही ते मला लक्षात आलं कालच प्रतिनिधी जेव्हा बोलल्यात की बाबा मला मनात विजयाला विजया धाकधूक आहे परंतु एक एक्झिट पूलमुळे मला विजयाची आशा वाटते म्हणजे समोरच्या प्रस्थापित उमेदवाराला जनतेवरती विश्वास नाही आहे त्यामुळे जाणवते की हा जो विजय हा जनतेचाच आहे आणि एक्झिट पोल हा टी व्ही नाईनने किंवा कोणते एक्झिट पोल आले आहेत त्यांनी त्यांच्या एजन्सीनुसार केले पण माझ्या मनातला एक्झिट पोल हा जनतेचा आहे कारण त्यामुळे आपल्याला कल्पना आहे की जवळजवळ अठरा लाख लोकांपर्यंत अठरा लोक लोकांच्या मनात आपण तिथपर्यंत पोहोचलो आहे आणि अठरा लाख लोकांच्या शुभेच्छा अठरा लाख लोकांची मेहनत आपल्या पदाधिकाऱ्यांची मेहनत आमची मेहनत ही कधीही वेस्ट जाणार नाही असं मला वाटते आणि नक्कीच विजय हा जनतेचा असणार आहे उद्याचा गुलाल हा जनताच उडवणार आता नेहमीचं उत्तर एकच आहे स्टार्टिंगपासून आता सुद्धा लाखाच्या लीडनं कंप ही आपली जनता निवडणूक आम्ही जिंकणार म